गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेट नुसार आपण सांगितल्याप्रमाणे जालना महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात वेगवेगळ्या पदाकरिता प्रसिद्ध होणार आहे, त्या पदाकरिता महाराष्ट्र शासनामार्फत नऊशे त्र्याण्णव पदाकरिता पदांच्या आकृतीबंधास मान्यता प्राप्त झालेली आहे. राज्यातली सगळ्यात शेवटची म्हणजे एकोणतीसावी महानगरपालिका, ज्याचं नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये करण्यात आलेलं होतं, त्या ठिकाणी मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे, अपुऱ्या मनुष्यबळामुळे प्रशासकीय कामकाजावरती ताण पडत होता. तर त्या कारणाने आपण पण निवेदन सादर केलं होतं त्या ठिकाणी मेलच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्षरित्या आपल्या अकॅडमी मार्फत. तर त्या त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यानुसार असेल किंवा बाकी विद्या बाकी पण अकॅडमी मार्फत असं स्वरूपाचे त्यांनी निवेदन दिले असतील, त्याला एक प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. त्यानुसार वेगवेगळ्या पदांच्या, जसं की स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम असेल, जीएनएम आहे, स्वच्छ उद्यान पर्यवेक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक, औषध निर्माता अधिकारी, त्यानंतर कर निरीक्षक, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदाचा समावेश आहे. वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक अशा एकंदरीत नऊशे त्र्याण्णव जागेकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ती जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, यामध्ये आता जसं की स्वच्छता निरीक्षकचे बारा पदे आहेत, प्रत्येक पद किती आहेत, जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे, या संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे आणि इंस्टाला फॉलो करायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यामध्ये स्वच्छता निरीक्षकचे बारा पदं आहेत, ज्यांचा बारावी नंतर एस आय चा कोर्स कंप्लीट झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांकरिता एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. तर याकरिता आपण तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च केलेली आहे. दहा तारखेपासून म्हणजे कालपासूनच ही बॅच सुरू झालेली आहे. सगळ्या विषयाचे लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे. यामध्ये topic wise P Y Q, M C Q आपण घेणार आहोत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मिळणार आहे तुम्हाला. आणि या बॅचची फी अगदी कमी स्वरूपामध्ये अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला एक वर्ष आपण देत आहोत. एक वर्ष देण्यामागचं उद्देश काय आहे, तर तुम्हाला वेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघणार आहेत, एकच बॅच जॉईन केली तुम्हाला वर्षभर कोणतीही बॅच जॉईन करण्याची आवश्यकता भासणार नाही. तुमचं समजा पहिल्या परीक्षेमध्ये नाही झालं, दुसऱ्या किंवा तिसऱ्या अशा तीन चार परीक्षा तुम्ही दिल्यानंतर कुठं ना कुठं तुमचं कोणत्या ना कोणत्या महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम जीएनएम असेल, कोणत्या ना कोणत्या पदावरती सिलेक्शन होणार आहे. त्याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, पुढे आपण बघणार आहोत, जास्त वेळ न घेता तारीख बघायची आहे कधीची आहे, तर अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस चे आहे. कधीचे आहे, कधीचा अपडेट आहे हे? अकरा सप्टेंबर, अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ओके, कधी कुठला आहे? जालना शहर महानगरपालिका पालिकेच्या आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ते दिलेला आहे. त्याचा जी आर किंवा हे प्रसिद्धी पत्रक कधीचं आहे एकदा झूम करून बघायचं आहे. मी तर देतोय तुम्हाला अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा आहे. ओके, आता बघा, आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे यांनी, जालना शहर महानगरपालिका ही ड वर्ग दर्जाची आहे, ड दर्जाची आहे, कारण नुकतीच ही एकोणतीसावी महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली आहे. महानगरपालिकेचे एकूण क्षेत्रफळ शहाऐंशी चौरस किलोमीटर असताना सक्षम प्राधिकारी म्हणून आयुक्त तसेच संचालक नगर परिषद यांच्या अधीनस्थ यांच्या देखरेखीखाली यांच्या आदेशान्वये आठशे त्रेसष्ट पदासाठी आकृतीबंध मंजूर करण्यात आला होता. परंतु परंतु पुढे काय दिलेलं आहे बघा, कधी मंजूर करण्यात आला होता? तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला चौतीस संवर्गातील त्रेचाळीस पदांच्या तात्पुरत्या आकृतीबंधास शासनाने मान्यता दिली होती. परंतु पुढे काय झालेलं आहे, जालना नगर परिषदेचं नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेत झाल्या कारणाने महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार जालना शहर महानगरपालिकेची पदसंख्या वाढवण्यात आलेली आहे. निश्चित करून आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजे किती झालेले आहेत बघा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलमनुसार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस पारित करून विविध संवर्गातील नऊशे त्र्याण्णव पदांचा प्रस्ताव शासन मान्यतेसाठी सादर करण्यात येत आहे. प्रस्तावात तत्कालीन जालना नगर परिषदेसाठी मंजूर असलेल्या आठशे त्रेसष्ट पदाचा आकृतीबंध तसेच शासनाने बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या निर्णयान्वये मंजूर केलेले त्रेचाळीस पदांचा समावेश असा एकंदरीत एकत्रित करून यापैकी तीनशे सव्वीस पदे वेपगत, वेपगत म्हणजे काय, रद्द करले आणि चारशे तेरा पदांची नव्याने निर्मिती करून सर्व समावेश असे एकोणचाळीस संवर्ग म्हणजे वेगळ्या पदाकरिता संवर्गातील एकूण नऊशे त्र्याण्णव पदाच्या आकृतीबंधास वित्त विभाग सामान्य प्रशासन विभागाने हा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. शासनाच्या विचाराधीन होता, परंतु परत काय केलेलं आहे त्यांनी, कधी मान्यता दिलेली आहे, आकृतीबंध प्रस्ताव मंजूर करण्यास शासन स्तरावरून मान्यता देण्यात येत आहे. ही आपल्याकरिता आनंदाची बाब आहे, कारण आपण याची प्रतीक्षेमध्ये होतो. इचलकरंजी पण नवीन झालेली आहे अठ्ठावीसावी आणि आपली जालना महानगरपालिका एकोणतीसावी, इचलकरंजीची पण जाहिरात येणार आहे. तर यामध्ये कोणकोणते पद आहेत त्या ठिकाणी तुम्हाला बघायचे आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे प्रश्न विचारण्याची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही, माझा आहे का पद या ठिकाणी. तर यामध्ये वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक आहे, लिपिक टंकलेखकच्या चोपन्न जागा टोटल. त्यानंतर खाली कर निरीक्षक आहे, सहाय्यक कर निरीक्षक, सहाय्यक मिळकत व्यवस्थापक, त्यालाच वेगवेगळे नावं देण्यात आलेली आहेत. पाच जागा आहेत कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी पदाच्या, वरिष्ठ लिपिकच्या सोळा आहेत, चोपन्न लिपिक टंकलेखकच्या आहेत. त्यानंतर बाकी पण आहेत, परंतु आपण ज्याकरिता बॅच घेतोय तेच फक्त पद या ठिकाणी तुम्हाला सांगितले जाणार आहेत. अग्निशमन अधिकारी आहे, आरोग्य सहाय्यक त्याला नर्स यांचे पण पद आहेत. स्वच्छता निरीक्षकचे बारा पद आहेत. सॅनिटरी इन्स्पेक्टर, आरोग्य सहाय्यक, आरोग्य पर्यवेक्षक, स्वच्छता निरीक्षक बारा पदे. त्यानंतर नगर परिषद नगर रचना अधिकारी, त्यानंतर आहे गड्डचे आहेत, गड्डला दहावीस पास लागणार आहे. वर्ग तीन ला तुमचे वेगवेगळ्या पदाचे कोर्सेस असणं गरजेचं आहे. बघा, आम्ही तर सांगितलेलं आमचं काम जे होतं तुम्हाला जागृत करणं, जाहिरात येणार आहे. तुम्ही जर खरंच जालन्यामध्ये प्रॉपरचे असाल किंवा जवळपासचे असाल जिल्ह्यातले, तर तुम्हाला या ठिकाणी सुवर्ण संधी आपल्या जिल्ह्यामध्ये नोकरी मिळू शकते. कोणताही विद्यार्थी कुठेही फॉर्म भरू शकतो. फक्त मी काय सांगत आहे, जालन्यामधले जे रहिवासी आहेत त्यांना जर कुठं शहर सोडून दुसरीकडे जायचं नसेल तर तुमच्याकरिता एक ऑपॉर्च्युनिटी आहे की तुम्हाला आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये शेवटपर्यंत सेवा बजावता येणार आहे. एकदा लागल्यानंतर तर तुम्हाला कठोर मेहनत, ओके, हार्डवर्क करावं लागणार आहे. या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक एएनएमच्या जागा आहेत, त्यानंतर वरिष्ठ लिपिकच्या आहे, कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी पदाच्या आहेत. तर यामध्ये तुमचा हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार आहे. कधी होणार आहे? तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे, तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, test paper, demo paper, marathon lecture करणं गरजेचं आहे, डेली चार पाच तास अभ्यासाला देणं गरजेचं आहे. तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळण्याकरिता अडीच हजार रुपयामध्ये आपण फक्त बॅच एका वर्षाकरिता देत आहोत. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे आणि अभ्यासाला लागायचं आहे. मेगा ऑफर चालू आहे डबल अकॅडमी मध्ये. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Okay, thank you.